आज आपल्याला कारळाची चटणी करायची आहे. तर अशा प्रकारे कारळे असतात. तर कारळाची चटणी खूप चवीला छान लागते. पूर्वी लग्नांमध्ये वगैरे पिठलं हाटलं की त्याच्याबरोबर मस्तपैकी कारळाची चटणी खायला असायची. मस्तपैकी वरून थोडंसं तेल आणि गरमागरम बाजरीची भाकर अशा प्रकारे बेत असायचा. तर आज आपल्याला मस्तपैकी कारळाची चटणी आपण करणार आहोत. तर कारळे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, रोळून घ्यायचे म्हणजे बारीक बारीक जे खडे असतात ते निघून जातात आणि धुवून आपण स्वच्छ हे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर आता हे कारळे आता आपण भाजून घेऊया. आता तवा छान गरम झाला आहे, आपण कारळे भाजून घेऊया. आणि कारळे नेहमी मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत, मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही. एकसारखे भाजले गेले की मग चटणी देखील खायला छान लागते. मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि चटणी खूप छान लागते बरं का खायला. कारळ्यांचा चटचट आवाज यायला लागलेला आहे आणि मस्तपैकी खरपूस असा वास येत आहे, म्हणजे आपले कारळे छानपैकी भाजले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून टाकूया. इथे आपण घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे आणि इथे लसूण पाकळ्या आणि चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. आता हे कारळे आहेत आपण छानपैकी खरपूस मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत. आता हे कारळे आपण वाटण करून घेऊया. कारळे आपण वाटून घेतलेले आहेत, पण लसूण नंतरच टाकायचं आहे कारण कारळे वाटले जात नाहीत, म्हणून पहिले आपण कारळे वाटून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर लसूण टाकलेला आहे. आता लसूण टाकून पुन्हा एकदा बारीक वाटण करून घेऊया. लसूण आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये लाल तिखट आवडीनुसार आणि मीठ, तर लाल तिखट हे जास्तीचंच घालायचं म्हणजे कारळाची चटणी छान लागते. मिक्स करून घेऊया थोडंसं आणि पुन्हा एकदा वाटण करून घेऊया, म्हणजे छानपैकी सगळे मसाला लसूण हे सगळं एकजीव होईल.
खमंग असा लसणाचा आणि कारळ्याचा खूप छान वास येत आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. पाट्यावरती चटणी केली की खूप छान सुवास येतो आणि चवीला देखील खूप छान लागते. खलबत्त्यामध्ये देखील कुटू शकता तुम्ही. आणि लसूण हा नंतरच टाकायचा, म्हणजे कारळे छान वाटले जातात. मस्तपैकी पाट्यावरचा एक खमंगपणा त्यातमध्ये आलेला आहे आणि आपले कारळे छानपैकी खरपूस असे भाजले गेले आहे, त्याच्यामुळे खमंगपणा या चटणीमध्ये येतो. तर आता ही चटणी आपण काढून घेऊया. मस्तपैकी चटणी आपली येथे तयार आहे. मस्तपैकी भाकरी, बाजरीची भाकरी, तर पाहू शकता बाजरीची भाकरी आणि मध्ये कारळाची चटणी, थोडंसं तेल टाकायचं. कारळाची चटणी मिक्स करायची तेलावरती छानपैकी. आणि गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर अशी कारळाची चटणी खायची, एकच नंबर लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारळाची चटणी करून गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर ती खाऊन बघा, अप्रतिम लागते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.